सणासुदीच्या दिवशी म्हणा किंवा मग घरी अचानक कुणी पाहुणे येणार असतील, एखादा छोटासा कार्यक्रम असेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट तयार करू शकाल अशी दाटसर एकदम मस्त अशी सुमधुर स्वादिष्ट बासुंदी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. तर ही बासुंदी करण्यासाठी इथे आपल्याला अजिबातसुद्धा तासनतास दूध आटवण्याची गरज पडत नाही किंवा मग खवा मावासुद्धा वापरावा लागत नाही. फक्त वीस ते पंचवीस मिनिटात तुम्ही ही बासुंदी तयार करू शकता. तरीसुद्धा हिला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि चवीला अगदी पारंपरिक बासुंदी लागते ना तशीच सेम ही बासुंदी लागते. तर आता दोन दिवसात दसरा येतोय, लागोलाग कोजागिरी पौर्णिमासुद्धा येते, तर तुम्ही दसऱ्याला किंवा कोजागिरी पौर्णिमेला अशा पद्धतीची ही झटपट तयार होणारी बासुंदी नक्कीच ट्राय करू शकता. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशी करायची ही सुमधुर स्वादिष्ट बासुंदी. तर ही बासुंदी तयार करण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी ही जाड तळाची कढाई घेतलेली आहे. तर बासुंदी तयार करण्यासाठी ना शक्यतो आपल्याला जाड तळाचं आणि पसरट भांडं वापरायचं आहे, त्यामुळे आपलं जे दूध आहे ना ते पटकन आटतं. आणि कढाईत इथे मी साधारण दी दीड ते दोन चमचे पाणी टाकून घेतले आणि ते पाणी सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतलं आहे. यामुळे ना आपण जेव्हा दूध गरम करतो ना ते डायरेक्ट तळाला लागत नाही आणि मग दूध करपत नाही. तर आता यात मी दीड लिटर फुल क्रीम दूध टाकून घेतलं आहे, म्हणजेच ज्याला जाड साई येते ना असं दूध आपल्याला इथे बासुंदी तयार करण्यासाठी वापरायचं आहे. आता हे दूध मी लो फ्लेमवर मस्त असं ख तापवून घेणार आहे. तर तुम्ही ना सुरुवातीलाच तापवलेलं दूधसुद्धा वापरू शकता. तर अधनंमधनं ढवळत मी हे दूध व्यवस्थित असं तापवून घेतलेलं आहे. दुधाला आता छान उकळी आलेली आहे. तर मी गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर हे दूध जवळपास एक सात आठ मिनिटासाठी आटवून घेणार आहे. दूध आपलं आटते तोवर इकडे मी काही केसराच्या काड्या घेतलेल्या आहे आणि यात तापलेल्या दुधापैकीच साधारण एक ते दोन चमचे दूध टाकून घेते आणि ह्या केसराच्या काड्या आपल्याला एक चार ते पाच मिनिटासाठी दुधात भिजवून ठेवायच्या आहे, म्हणजे आपली जी बासुंदी आहे ना तिला एकदम छान असा सुरेख रंग येईल. तर आता दूध तापवताना आहे ना आपल्याला एक काळजी घ्यायची, दूध आपल्याला सतत दोन तीन मिनिटांनी ढवळत राहायचं आहे आणि दुधावर जी काही साय जमा होते ना ती दर दोन तीन मिनिटांनी खरवडून व्यवस्थित दुधात मिक्स करायची. म्हणजे आपले जे दूध आहे ना किंवा आपली जी बासुंदी आहे ना तिला छान लच्छेदार असं टेक्स्चर येतं. तर हे बघा मी गॅस इथे मीडियम केलेला आहे, तुम्ही बघू शकत असाल अशा पद्धतीने मस्त खळाखळ दूध उकळतं आहे. तर अशा पद्धतीने दूध आटवलं ना तर अगदी तासन तास आपल्याला दूध आटवत बसण्याची गरज पडत नाही. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर मस्त असं दूध आटवून घ्यायचं. तर इथे जवळपास एक चार ते पाच मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकत असाल अगोदरपेक्षा दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आता यात मी भिजवून ठेवलेल्या केसराच्या काड्या घातलेल्या आहे आणि आणखी तीन ते चार मिनिटासाठी हे दूध आटवून घेणार आहे. दूध आटवत असताना आपल्याला फक्त एक काळजी घ्यायची की बाजूला जी काही साय जमा होते ना ती दर दोन तीन मिनिटांनी आपल्याला खरवडून दुधात व्यवस्थित मिक्स करायची, म्हणजे आपली जी बासुंदी आहे ना तिला छान दाणेदार टेक्स्चर येतं.
तर आता ही जी बासुंदी आहे ना ही आपण तासन तास दूध आटवून करणार नाही आहे, तर इन्स्टंट बासुंदी आज आपण करतोय. तर त्यासाठी इथे मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे. दहा रुपयाचे मिल्क पावडरचे जे शॅशे येतात ना ते दोन शॅशे ही मिल्क पावडर आहे. तर आता इथे गरम केलेल्या दुधापैकी साधारण मी एक ते दीड पळी दूध यात टाकून घेतलेलं आहे आणि ही मिल्क पावडर दुधात आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वाटीत वेगळी मिक्स करून घ्यायची. लक्षात घ्या, डायरेक्ट उकळत्या दुधात घालू नका, नाही तर मग त्याच्या खूप गाठी जमतील. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही मिल्क पावडर व्यवस्थित दुधात मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ही मिल्क पावडर दुधात ओतून घेऊया आणि वाटीत आणखी अर्धा पळी दूध टाकून हे सुद्धा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि दुधात ओतून घ्यायचं आहे. तर आता मी ही मिल्क पावडर ओतून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मी परत एकदा मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आणखी तीन ते चार मिनिटासाठी हे दूध मी आटवून घेणार आहे. आपण जी काही मिल्क पावडर टाकलेली आहे ना त्या मिल्क पावडरला घट्टपणा येईपर्यंत फक्त आणखी तीन ते चार मिनटं आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. तर हे बघा, तीन ते चार मिनिट इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता दूध तुम्हाला बऱ्यापैकी घट्टसर दिसत असेल. तर आता ह्या स्टेजला इथे मी साखर टाकून घेतलेली आहे. एक वाटी इथे मी साखर टाकलेली आहे. साखरेचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. साखर टाकल्यानंतर आणखी दोन ते तीन मिनिटासाठी मी हे दूध उकळवून घेणार आहे. साखरेला जे काही पाणी सुटतं ना ते पाणी आटेपर्यंत आपल्याला आणखी तीन ते चार मिनिटासाठी ही बासुंदी उकळून घ्यायची आहे. तर हे बघा, एक बासुंदी एकदम छान अशी उकळलेली आहे. आता सर्वात शेवटी यात मी काही सुकामेवा टाकलेला आहे, ज्यामध्ये मी काजू आणि बदामाचे काप टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायनट्स इथे वापरू शकता. आणि सगळ्यात शेवटी यात मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची आणि ड्रायनट्स टाकल्यानंतर फक्त एखाद्या मिनिटासाठी मी ही बासुंदी उकळून घेतलेली आहे, जेणेकरून वेलचीचा याच्यात छान फ्लेवर उतरतो आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली एकदम मस्त अशी ही सुमधुर स्वादिष्ट दाटसर बासुंदी तयार झालेली आहे. तुम्हाला आत्ता जरी ही बासुंदी पातळ वाटत असली ना तरी जशी जशी ही बासुंदी थंड होत जाते ना तशी तशी तिला घट्टपणा येत जातो, त्यामुळे ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आली की आपण लगेचच गॅस बंद करणार आहोत आणि ही बासुंदी पूर्ण थंड करून तुम्ही खाऊ शकता किंवा गरमागरमसुद्धा अशाच पद्धतीने सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही एकदम मस्त अशी झटपट तयार होणारी सुमधुर स्वादिष्ट दाटसर बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ही बासुंदी एकदा नक्की ट्राय करून बघा, कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.